देशाला तिसरी आर्थिक महासत्ता बनवण्यासाठी मोदी पंतप्रधान होणे आवश्यक असे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी सांगितलंय. लोकसभा निवडणुकीचा प्रचार शेवटच्या दिवशी संपल्यानंतर पालघरचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी पत्रकारांशी संवाद साधला. कोणतीच लढाई सोपी नसते. महायुतीमध्ये पूर्वी असणाऱ्या शिवसेना, मनसे व राष्ट्रवादी आमच्यासोबत आहेत. महायुतीचा विजय होईल असा दावा या दरम्यान पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी केलाय. देशभक्तीने वातावरण भारावलेलं आहे. केंद्र राज्यात एकाच पक्षाचे सरकार आल्यास कामांना गती मिळेल असे देखील चव्हाण यांनी यावेळी सांगितले आहे.
कोणतीच लढाई सोपी नसते. महायुतीचा या ठिकाणी मतदार मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि महायुतीमध्ये पूर्वी असणाऱ्या महायुतीच्या शिवसेना, भारतीय जनता पार्टी या व्यतिरिक्त आता महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राष्ट्रवादी आणि इतर पक्ष अशी असणारी फार मोठी मूठ ही महायुतीमध्ये आहे आणि सर्व ठिकाणी कार्यकर्त्यांचं आणि मतदारांचं चांगलं मनोमिलन या पालघर जिल्ह्यामध्ये झालेलं दिसत आहे. त्यामुळे मला खात्री आहे की महायुतीचा विजय हा पालघर लोकसभेमध्ये हा शंभर टक्के होईल.
गेल्या महिन्याभरात पालघरमध्ये पालकमंत्री रवींद्र चव्हाण हे ठाण मांडून बसले असून महायुतीच्या प्रचाराकडे लक्ष ठेवून असल्याने कोणत्याही प्रकारचा दगाफटका होऊ नये यासाठी चव्हाण यांनी विशेष खबरदारी घेतली असल्याचे दिसून आले. दरम्यान बहुजन विकास आघाडीचे आमदार हितेंद्र ठाकूर यांनी केलेल्या आरोपांवरही चव्हाण यांनी आपली बाजू मांडली आहे.
एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, त्यांनी आरोप केले पण मी त्याचं कधीच उत्तर दिलं नाही. याचं कारण असं आहे की हल्ली जी या बाबतीमध्ये निवडणुकीचा प्रचार करायचा असतो ती दिशाच हल्ली सर्वांनी सोडून टाकलेली आहे. मी कुठेही असं म्हटलं नाही किंवा मी कुठेही टीका टिप्पणी केली नाही, पण मला माहीत नाही अचानकपणे त्यांनी असा आरोप का केला हेही मला माहीत नाही. आणि एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की टीका टिप्पणी यांच्याकडे लक्ष देणं हे माझ्यासारख्या महायुतीतल्या कार्यकर्त्याला शोभण्यासारखं नाही. त्यामुळे मी नेहमी असा विचार करतो की पॉझिटिव्ह थिंकिंग्स ही कधीही चांगल्या दिशेने नेण्याचं काम करत असते आणि निगेटिव्ह थिंकिंग हे निगेटिव्ह दिशेने नेण्याचं काम करत असते. त्यांनी त्यांनी जे काही आरोप केले किंवा काही केलं त्या संदर्भात आमचे जिल्हाध्यक्ष आणि ज्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली त्यांनी एकदम स्पष्टपणे सांगितलं की असं काही तुमच्याकडे असेल तर तुम्ही त्याचे पुरावे दाखवा. पुरावे दाखवले नाहीत तर पुरावे दाखवले नाहीत तर आम्ही तुमच्यावरती जिल्हाध्यक्ष आमचे हे तुमच्यावरती एक रुपयाचा एक रुपयाचा मानहानीचा दावा करतील असं त्यांनी सांगितलं. त्या प्रेस कॉन्फरन्सला मी उपस्थित नव्हतो. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला त्यांनी केलेल्या आरोपावरती, एका नेत्यावरती केलेला आरोप असल्यामुळे त्यांनी त्या संदर्भामध्ये वक्तव्य केलं, हे आपल्याला सर्वांना माहीत आहे. त्यानंतरच्या काळामध्ये कोणीतरी दुसऱ्या एका कार्यकर्त्याने अशीच नोटीस ही पाठवून दिली, हेही आपल्याला माहीत आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत निवडणूक आणि निवडणुकीच्या या पार्श्वभूमीवरती त्यांनी का केल्या हे मला माहीत नाही. आणि एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की मी पुन्हा तेच सांगेन की ज्यांच्याबरोबर माझ्या बैठका झाल्या, आपल्याबरोबरही बऱ्याच वेळेला बैठका झाल्या, अनेक समाजांबरोबर झालेल्या बैठका, डॉक्टर्स, इंजिनियर्स, विविध क्षेत्रांमध्ये, इंडस्ट्रियल्स, या सगळ्यांबरोबर बैठका झाल्या, पण कुठेही अशा पद्धतीचं कोण बोललं किंवा झालं असं कुठेही कोणाकडे पुरावा असेल तर तो पुरावा त्यांनी द्यायला पाहिजे. अन्यथा काय उगाचच आपण बोलायचं असं योग्य नाही. एवढ्या सिनियर आमदारांनी असं बोलावं हे योग्य नाही असं मला वाटतं. राजकारणामध्ये या सगळ्या गोष्टी एक वेगळ्या दिशेला नेण्याचं काम हे कुठेतरी करणं करणं हे योग्य नाही असं माझ्यासारख्या एक सामंजस्यपणे काम करणाऱ्या त्या जिल्ह्याची महायुतीमध्ये आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांनी या जिल्ह्यामध्ये पालकमंत्री म्हणून काम करण्याची मला संधी दिली आहे. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये विविध कामं कशी करता येऊ शकतील यासाठी मी नेहमीच प्रयत्न केला आहे.